श्री अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा काल्याची कीर्तन सेवा रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत. समाज प्रबोधनकार धर्माचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे काल्याचे कीर्तन आणि नंतर महाप्रसाद होईल. स्थळ बहुउद्देशीय मंगल कार्यालय, श्री क्षेत्र समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. कीर्तन सौजन्य, काला महाप्रसाद सौजन्य श्री किरण रामदास चौखंडे, श्री श्याम प्रभाकर जोरवर, श्री सुनील त्रिंबक बेणके, श्री तुषार पंढरीनाथ चोखंडे, श्री संदीप रामनाथ बेणके. आपले नम्र समस्त ग्रामस्थ, भजनी मंडळ, तरुण मित्र मंडळ, सर्व संस्था आणि पदाधिकारी, सर्व संघटना समशेरपूर, तालुका अकोले तरी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.